आणि सायंकाळच्या सत्रात खूप मंडळी येत असतात, सगळ्यांचा मान सन्मान व्यासपीठावरनं सुक्रे सर आहेत ना, कन्फर्म केल्या दोन्ही हात वर करून मी आता अथर्व विरुद्ध अथर्व.
वस्ताद दौलतराव येलबर यांचंही शिरूर तालुका कुस्तीगीर संघाच्या वतीने हार्दिक स्वागत. त्यांना विनंती आहे की आपण स्टेजवरती येऊन स्थानापन्न व्हावे.
या ठिकाणी या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं ॲडव्होकेट संदीप रघुनाथ पवार, नोटरी भारत सरकार आपण या ठिकाणी उपस्थित झाला, तर मनपूर्वक सहर्ष स्वागत. त्याचबरोबर या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेसाठी केंदूर नगरीचं भूषण माजी उपसरपंच गोविंदराव साकोरे यांच्याकडनं 5001 रुपयाची देणगी प्राप्त झालेली आहे. आपलं मनापासून मनपूर्वक स्वागत.
वा वा रे वा, शबास.
पैलवान सत्यवान आबा इंगवले व त्यांच्या समोर आलेले सर्व जुने पैलवान यांचं या ठिकाणी हार्दिक असे स्वागत.
प्रगतशील शेतकरी दत्तात्रय गावडे पाटील आपल्या ठिकाणी शुभ आगमन झालंय. या शिरूर केसरी स्पर्धेच्या निमित्तानं आपलं मनापासून मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी निशांक लंबादे महाराष्ट्र चॅम्पियन आपली उपस्थिती लाभलेली आहे. आपलं या ठिकाणी शिरूर केसरी स्पर्धेच्या निमित्तानं मनापासून स्वागत. या ठिकाणी या शिरूर केसरी स्पर्धेसाठी उपस्थित सर्व पैलवान मंडळी, प्रेक्षक सर्वांचंच या ठिकाणी केंदूर नगरीमध्ये मनापासून मनपूर्वक स्वागत. प्रगतशील गाडा मालक नारायण भाऊ ताठे आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आपलं सुद्धा या ठिकाणी आयोजक कमिटीच्या वतीनं, श्री क्षेत्र केंदूरच्या वतीनं मनापासून मनपूर्वक स्वागत.
तांत्रिक गुणाधिक्य पहा 10-0 संपलेल्या कुस्तीमध्ये अथर्व गिरमकर उरळगाव विजयी. गणेश कोळपे मांडवगण, अभिषेक नाणेकर चिंचोली.